मंडळी, महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुका आता अखेरच्या टप्प्यात आहेत. 20 मेला महाराष्ट्रात नाशिकसह धुळे, दिंडोरी, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील 6 मतदारसंघ असं मतदान होणार आहे. पण या सगळ्या जागांमध्ये महायुतीच्या जागावाटपात शेवटपर्यंत कळीचा मुद्दा ठरला होता तो म्हणजे nashik loksabha मतदारसंघ. आता यंदा इथं 2 शिवसैनिकात लढत होणार आहे हे स्पष्ट झालंय. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेनं इथून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली आहे, तर ठाकरे गटाकडून इथे राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता खरं तर आजचा दिवस नाशिक लोकसभेसाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण या लोकसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोबतच आज इथे uddhav thackeray यांची देखील सभा पार पडली. पण या सगळ्यात नाशकात एक नेते मात्र किंगमेकरची भूमिका बजावणार आहेत हे नक्की आहे, आणि ते नेते म्हणजे अर्थातच Chhagan Bhujbal. म्हणूनच नाशकात भुजबळांची भूमिका नेमकी कोणाच्या पथ्यावर पडणार, राजाभाऊ वाजे की हेमंत गोडसे, नाशिकमध्ये कोणाची हवा आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, महायुतीच्या जागा वाटपात नाशिकची जागा कुणाला मिळणार यावरून अनेक दिवसांपासून काथ्याकूट सुरू होता. खरं तर इथं हेमंत गोडसे यांना तिकीट मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. त्यांनी अनेकदा मुख्यमंत्र्यांच्या सरकारी निवासस्थानी जाऊन eknath शिंदेंची भेट घेतली, अगदीच त्यांनी शक्ती प्रदर्शनही केलं, पण त्यानंतरही त्यांना उमेदवारी मिळण्याची चिन्ह नव्हती, कारण या मतदारसंघावर महायुतीतील भाजपसह उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंही दावा ठोकला होता. नाशिकमध्ये स्थानिक पातळीवर भाजपची ताकद वाढवल्यामुळे ही जागा भाजपने लढवावी असा भाजप कार्यकर्त्यांचा आग्रह होता. तर राष्ट्रवादीमधून ओबीसी आंदोलनामुळे चर्चेत आलेल्या Chhagan Bhujbal यांच्या नावाचा आग्रह धरला जात होता. पण अखेर ही जागा eknath shinde यांना शिवसेनेकडे राखण्यास यश आलं. तत्पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या Chhagan Bhujbal यांनी या निवडणुकीतून आपलं अंग काढून घेतलं. पण असं असलं तरी भुजबळ फॅक्टर हा इथे खूप महत्वाचा ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून Chhagan Bhujbal यांची भूमिका संशयास्पद आहे असं अनेकांकडून सांगितलं जात आहे. अगदीच आता नाशिकमधील नांदगाव विधानसभेत Chhagan Bhujbal हे तुतारीचा प्रचार करत असल्याचा आरोप शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. राष्ट्रवादीचे नेते तुतारीचा प्रचार करत असून त्याचे फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे आहेत असा आरोप शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी केला. एवढंच नाही तर Chhagan Bhujbal यांना महायुतीकडून मंत्रिपद मिळालंय आणि काम करायच्या वेळी ते तुतारीचा प्रचार करत आहेत. तुम्हाला तुतारीचा एवढा पुळका असेल तर तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि खुशाल तुतारीचं काम करा. भाजपाचेही नेते जर शांतपणे हे पाहत असतील तर हे दुर्दैव आहे असंही पुढे सुहास कांदे म्हणाले.
पण सुहास कांदे यांच्या वक्तव्यावरून मात्र Chhagan Bhujbal यांची भूमिका महायुतीच्या विरोधात असल्याच्या चर्चा आहे. त्याचबरोबर आता मुंबईत जी होर्डिंगची दुर्घटना झाली त्यावरून भाजप नेते राम कदम यांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं. पण त्या दुर्घटनेबद्दल प्रतिक्रिया देताना Chhagan Bhujbal यांनी उद्धव ठाकरे यांची बाजू घेतल्याचंच दिसून आलं. आता सरकार आमचं, महापालिका आमचीच, मग उद्धव ठाकरेंचा काय संबंध? जे व्यापारी लोक असतात ते आमच्याकडे येत असतात, फोटो काढत असतात. आता माझ्याकडे अनेक जण येतात आणि फोटोही काढतात, ते कोण आहेत हे देखील लक्षात येत नाही. आल्यानंतर आपण त्यांना फोटो काढायला नाही कसं म्हणणार? त्यामुळे फोटोवरून काही तर्क काढणे हे योग्य नाही, असं Chhagan Bhujbal यावेळी म्हणाले. त्यामुळे वरवर जरी सगळं ठीक चाललं असलं तरी मनातून मात्र भुजबळ यांच्या मनात इतर काही गोष्टी धुमसत नाहीत ना हे पाहावं लागेल. एकूणच काय Chhagan Bhujbal यांच्या मनात नेमकं चाललंय काय याचा ठाव घेणं अवघड झालंय. एका बाजूला Chhagan Bhujbal यांना उमेदवारी मिळालेली नाहीये, ती नाराजी त्यांच्या मनात आहेच. त्यामुळे उद्या Chhagan Bhujbal यांनी ठाकरे गटाच्या उमेदवाराचं काम केलं तर मात्र नाशिकमधील हेमंत गोडसे यांच्या अडचणी वाढणार आहेत. आता हेमंत गोडसे यांनी 2009ची लोकसभा निवडणूक मनसेच्या तिकिटावर लढवली होती, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या समीर भुजबळ यांनी त्यांचा 27,000 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर त्यांनी मात्र भाजपात प्रवेश केला. तदनंतर 2014च्या मोदी लाटेत गोडसेंनी बलाढ्य Chhagan Bhujbal यांचा पराभव केला. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत त्यांनी माजी खासदार समीर भुजबळ यांचा देखील पराभव केला होता. त्यावेळी समीर भुजबळ यांनी 2 लाखाच्या आसपास निर्णायक मतं मिळवली होती. आता nashik loksabha मतदारसंघात महापालिका हद्दीतील 3.5 तर ग्रामीण भागातील 2.5 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात nashik मध्य, पूर्व व पश्चिम या तिन्ही मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर देवळाली शहर व ग्रामीण तथा सिन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. इगतपुरी काँग्रेस पक्षाकडे आहे. या मतदारसंघात 60% शहरी मतदार आहेत, त्यामुळे तेच येथील उमेदवाराच्या विजयावर शिक्कामोर्तब करतील. आणि महत्त्वाचं म्हणजे इथल्या शहरी मतदानावर बऱ्यापैकी भुजबळांचा प्रभाव आहे. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीत 1 लाखाच्या वर मतदान घेणारे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे हे भुजबळांच्या मर्जीतले आहेत. शिवाय भुजबळ हे राज्यातले एक मोठे ओबीसी नेते आहेत. उद्या जर नाशिकमध्ये Chhagan Bhujbal राजाभाऊ वाजे यांच्या बाजूने मोठ्या प्रमाणावर ओबीसी मतांचं ध्रुवीकरण करण्यात यशस्वी झाले तर महाविकास आघाडीसाठी ही निवडणूक सोपी होऊ शकते, कारण मराठा मतांसोबतच वंजारी मतं सुद्धा इथल्या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरलेली आहेत. विशेष म्हणजे यावेळी नेहमी दोन विरोधी दिशेने असणारी मराठा आणि वंजारी मतं यावेळी राजाभाऊ वाजे यांच्या बाजूने एकवटल्याचं बोललं जातंय. आता या Chhagan Bhujbal यांच्या माध्यमातून राहिलेली मतं एकवटली तर मग हेमंत गोडसे यांचा कार्यक्रम बिघडणार हे नक्की आहे. nashik loksabha निवडणुकीच्या आखाड्यात साधू महंतांनी देखील आता उडी घेतली आहे. शैवनगरी श्रीरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या मतदारसंघात शांतिगिरी महाराज व सिद्धेश्वरानंद महाराजांनी ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवण्याचा निर्णय घेतलाय.
त्यांनी आपापली उमेदवारी दाखल केली आहे. शांतिगिरी महाराजांनी यापूर्वी छत्रपती संभाजीनगरमधून निवडणूक लढवली होती, पण त्यांचा पराभव झाला होता. या उलट सिद्धेश्वरानंद महाराज प्रथमच निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. या दोघांनाही या निवडणुकीत फारशी मतं मिळतील असा अंदाज नाही, पण त्यांच्यामुळे हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होणार हे नक्की आणि त्याचा तोटा नक्कीच हेमंत गोडसे यांना होईल असं बोललं जात आहे. आता शांतिगिरी महाराजांनी सत्ताधारी महायुतीच्या उमेदवारीसाठी प्रयत्न केले होते, पण महायुतीने हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. त्यांनी माघार घ्यावी यासाठी भाजपचे संकटमोचक तथा मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांची भेट घेतली, पण त्यांनी माघार घेतली नाही. त्यामुळे आता महायुतीच्या डोकेदुखीत भर पडणार हे नक्की. आता यासोबतच वंचित बहुजन आघाडीने इथून करण गायकर यांना मैदानात उतरवलंय. गायकर पारंपरिक बहुजन समाजाचे नेतृत्व करतात, त्यामुळे नाशिकमध्ये खरी लढत मराठा विरुद्ध मराठा अशीच होण्याची चिन्ह आहे. पण मागाशी सांगितल्याप्रमाणे विशेषतः ओबीसींचा वंजारी पॅटर्नही या मतदारसंघात एक महत्वाची भूमिका पार पडेल असा अंदाज आहे. खरं तर राजाभाऊ वाजे यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून यावेळी नाशिकचे जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांना संधी दिली जाण्याची शक्यता होती. त्यानुसार करंजकर यांनी तयारी केली होती, पण uddhav thackeray यांनी ऐनवेळी राजाभाऊ वाजे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली. यामुळे करंजकर यांचा पत्ता कट झाला. त्यामुळे करंजकरांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला. राजाभाऊ वाजे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. 2014च्या निवडणुकीत सिन्नरमधून शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभेवर पोहोचले होते. शिवाय ते निष्ठावंत शिवसैनिकही म्हणून ओळखले जातात. एकूणच विजय करंजकर यांचीही ताकद हेमंत गोडसे यांना मिळणार असली तरी भुजबळांचं ओबीसी ध्रुवीकरण आणि शांतिगिरी महाराजांचं हिंदू मतांचं विभाजन हे हेमंत गोडसे यांना मारक ठरू शकतं अशी शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा म्हणून भुजबळ सभेला उपस्थित राहिले असले तरी याआधी मात्र त्यांनी महायुतीच्या प्रचारात फारसा सहभाग घेतलेला दिसला नाही. पण आजच्या सभेनंतर भुजबळांची भूमिका निश्चित होऊ शकते असं बोललं जात आहे. त्यामुळे भुजबळ nashik लोकसभेच्या मैदानात किंगमेकर ठरणार हे मात्र नक्की आहे. एकूणच आगामी काळात कळेलच नाशिकमध्ये नेमकं होतंय काय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, नाशिकमध्ये भुजबळ फॅक्टर कोणाच्या बाजूने इम्पॅक्ट करेल, भुजबळ कोणाला ताकद पुरवतील आणि महायुती की महाविकास आघाडी नाशिकमधली समीकरणं जुळवण्यात कोण यशस्वी होईल, गोडसे की वाजे? एकूणच nashik loksabha निवडणुकीत कोण बाजी मारेल, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.